शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
गेल्या बाटलीत.
हा. आय ग, अरे बिगड फुटली. आय ग. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज आहेत आपल्या तुळशीची लग्न, tulashi vivah आहे आज आपल्या आपल्या घरी, म्हणजे आपल्या वाडीमध्ये. तर चॅनलवरती हा व्लॉग थोडा उशिराच येईल, समजून घ्या, सगळी गडबड आहे, त्यामुळे एडिटिंगला वेळ मिळेल तेव्हा चॅनलवरती येईल आपल्या व्लॉग. तर आत्ता तयारी बाहेर झालेली आहे आणि रांगोळी वगैरे बहिणीने काढलेली आहे, तर दाखवतो तुम्हाला आजची रांगोळी. हे बघा, अशा पद्धतीने इथं रांगोळी काढलेली आहे. बाजूला तुळशीची इथं पणती लावलेली आहे, त्याचबरोबर इकडे तुळशीच्या वाटले अशी गोल रांगोळी काढलेली आहे अशी. इकडं अशा पद्धतीने तुळस सजवलेली आहे. आपल्याकडे हे एवढेच फटाके उरलेले आहेत, तर एक लावूया आधी, नंतर लग्नाच्या वेळी हे बाकीचे लावायचे ते सगळे. आधी हा एक लावूया. आपली लाइटिंग मग अशी आहे इकडे गेलेली. अजून नैवेद्यासाठी खीर होते, खीर मस्त स्वीटमध्ये. आता सुरुवात करतो आम्ही इथं, इथून सुरुवात करायची आहे. तर आप्पा चला.
चला हो, चला हो या.
दोघे करावी उभी पादांचे
मंगलांची सावधान, शुभ मंगल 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 सावधान.
गंगा सिंधू सरस्वती स यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम सावधान. तर संकेतच्याकडे आलेला आता लग्न लावायला. हा दे इकडे, मी लाव पेटवतो थांब. स्काय शॉट लावायचा आपल्याला आता, मोठा बॉम्ब आहे तर पेटवूया मस्त की. याच्यावरती काय नाही का रे? तर वाद कुठं आहे? तर कधी लग्नाच्या आधी लावू की हे लग्नाच्या आधी लावू की नवरा नवरी मंडपात आल्यावर लावू? लास्टला लावू काय? तर आता पेटवतो. तर असा इथनं ना इथनं लावला ना, इथनं इथं लावला ना, बूम बूम कन वर जाणार आहे. तर आता स्काय शॉट लावायचा आहे आपल्याला. थांब, चिकट टेप काढ काढ काढ.
ए वाद काढशील.
स्काय शॉट मस्त वर जाणार आहे ढापकन. स्काय शॉट आता जोरात वाजणार आहे. वाव,
अगरबत्ती द्या मोठा फटाका. काय पेटवत होता?
पेटव.
विजला तो विजला.
तर यांच्याकडं सगळ्या पंत्या बिंत्या हे केलेल्या आहेत. तर आणि काय इकडं कुरमुर आहेत, कुरमुर आहे, लाया लाया आहेत मस्त की.
सुरुवात करा.
अक्षता भेटलेली आपल्याला आता.
सुरुवात सुरुवात.
तर आता लग्नाला या तुळशीची लावता आहे. हे आपली कधी लागतील तेव्हा लागतील, पण आधी तुळशीची तरी लावता आहे.
आपल्याला टाइम अजून.
आपल्या किती वर्ष तरी पण?
4-5 वर्ष अजून.
म्हणजे विश्वास आहे तुला?
विश्वास आहे म्हणजे.
ओके, विश्वास तिकडे चाललेला लग्न लावायला आपण.
विश्वास कुठं आहे?
विश्वास मुंबईत आहे.
घालो निगो पांगना गाती ना सती गाती अवगिया एका जगा जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुनी गोऱ्या शशंकानना पाचूते पदकास्थळी स्मरमणा उर्या सदा
मंगलम शुभगण सावरा. पोराला कालोखातनं बार वाजत होते, हरवत होता. भेटला काय?
नाही भेटला.
कुठं हरवला?
दान केलेला, दान केलेला.
त्यांना बार सावरत नाही.
आपण दिवस झाला की बघू.
आम्ही दान
दान किल्ला सांग, तासभर शोधित होता, भेटत नव्हता म्हणून <laughs> निघालं होतं. दान किल्ला काय सांगतो साहेब तू? चला, लग्न लावायचे चालू आहे. चला ए और बेकार धुमसत आता, फटाका पडतात आहे ना, धुमसवून टाकतात शाप. पिसाळलाय ते कुठं तुंबलेलं होतं एवढं काय माहिती, एवढं फटाका पडतात आहे.
मंगलम शुभलग्न.
सावधान.
सदैव लग्नं सुदिनं देव
चंद्रवनंत देव दैववनंत देव.
लक्ष्मी पदते गृह.
सिद्धेशची चांदणी मोठी आहे, मोठी कसली आहे बघ ती. काय झपते काय ती? अरे बल्ब मोठा पाहिजे सिद्धेश तिला, चांदणीला बल्ब मोठा पाहिजे अजून.
तर आता आम्ही आलेला आहे सिद्धेशच्या घरी, सिद्धीच्या घरी, त्याच्याबरोबर श्रावणीच्या घरी, अजून कोणचं घर आहे, समृद्धीच्या घरी, रुपाली काकींच्या घरी, विशाली काकींच्या घरी, विजय काकांच्या घरी, सगळ्यांच्या घरात एकदाच आलेला आहे. रवींद्र काकांच्या घरी ते एक राहिले. तर अक्षता तेच वाटतात आहेत. तर अशा रीतीने आम्हाला इथं अक्षविक्षता भेटली आहे. आता लग्नाला सुरुवात होणार आहे. कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये लग्न झाल्यावर, समजलं? काय जेवायला काय आहे? दाल भात, पावटे Cancel cancel.
डाळ नाही, पावट्याची भाजी.
त्या बिनत्या पंत्या बिनत्या जबरदस्त लावल्या वा या पंत्या बिनत्या. हा इकडं पायरी बिरीवर मस्तपैकी तेल भरपूर वाटत काय. यांची पण रागोली युनिक आहे, युनिक. tulashi vivah कुणी काढला नाही, कोणी काढला नाही, आयला ऐकत नाही. हे हे सगळं बार वाजवून टाका सगळे. संकेत सेटअप लाव इथं, एकदाच एका बाजू पेटवायला घे. हो तुम्ही कधी नका पुढच्या वर्षी नाही येता बाय. आप्पा इकडे कुठं राहतोस? ये अर्णव, आप्पा कुठं आहेत?
भिंगरे आणायला गेलं.
काय हे आप्पा गेला भिंगऱ्या आणायला. अरे भिंगरे भिंगरे इथे बेकार धुमाकूळ आहे आता, शेवटचा आहे. हे पुस्का बार आहे, पुस्का बार. थांब थांब रे, असा पेट.
तापलच काय सिद्धी? तापलच काय त्याला? बाबू अरे नाही भेटत त्या फुसफुस्या.
अरे हा एक पेटव ना संकेत, इथं पेटवूया थांब. अरे ही पेटत नाही ती बघ. आपा पेटा का टाका टाका टाका. ओ उलटी ठेवली, उलटी ठेवली, ओ उलटी ठेव. अरे उलटी, अरे फिरवा तिला सरळ. संकेत काढ, अरे बाहेर काढ.
ओ उलटी ठेवली हो तिला.
ए बाजूला तुम्ही बायकांना बाजूला.
ही तरी नीट पेटव आता. अरे
नाही रे.
ऐ ग.
ते नाही पेटतच नाही त्या.
हो थांब पेट.
नाही पेटत बुवा.
हो पेट, वात काढा, वात काढा तिच्या आप्पा, वात काढा.
हो आपण नाही पेटत नाही.
नाही अरे पेटणार ती, पेटणार जरा थांब.
नाही नाही रे बा.
हो पेटेल जरा थांब.
आपण नीट
आपण नीट ना
लागते.
नाही आपण ते गेली बात आहे.
नाही रे बात नाही पेटणार ती, थांब.
तुला काय माहिती आहे पांड्या, कधी वाजवलंच आहे काय?
हा असं वा आप्पा पण ना.
त्याला लाव लाव बघू सोनू.
नाही ग, गेल्या बाटच.
हा अरे बिगड फुटली. आय ग. तुळशीची लग्न वगैरे लावून आत्ता घरी आलेला आहे आणि आत्ता दिवाळी झाली, संपन्न झाली. तुळशीची लग्न म्हणजे आपल्याकडे हे आता आता मोठी दिवाळी म्हणतात त्याला, असं काय काय म्हणतात त्याला ते देवदिवाळी. देवदिवाळीला मोठी दिवाळी म्हणजे यात्रा बित्रा चाकादीमध्ये असते, तर ती पण एक मजा असते. व्हिडिओ वगैरे भरले जातात, परंपरा आहे आपल्या कोकणाची ती. आता कधी असेल त्या दिवशीसुद्धा व्हिडिओ असेल आपला, ब्लॉग करेल मी. तर आता हे सगळी तोरणं बिरणं हे सगळं आता झगमगाट काढायचं आहे, आता पूर्ण शांत होणार सगळं. तर आजचा व्लॉग इथेच थांबवूया आपण. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.